फायनलचा निकाल सुद्धा सूर्याच्या साक्षी न संपन्न झाला माने संग्राम भाऊ यांच्या वाढदिवसा आणि या मैदानाचा फायनलचा निकाल आहे आज या मैदानामधील मधील सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर गाडी देवांश पाडील सुपणे अमोल दादा गायकवाड वडखी या गाडीचा सातवा क्रमांक करा सुंदरची गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती देवाचे आम्ही दादा गायकवाड साहेबराव गायकवाड ओळखी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाळाला सुंदर गाडी पाली टिटवी आणि हरण्याची गाडी सुंदर असाडी शंभू ड्रायव्हर भागावकर आणि त्याच्या मैदानातील सात नंबर ची मानकरी संग्राम केसरी सण दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबर चा मानकरी दास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अजिबया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांक ला सुंदर अशी गाडी पाहिजे ज्योतिर्लिंग प्रसन्न अजिबया तडसर सुरज चेंडमुळे रेवणगाव याचा घाट एक्सप्रेस सिंगम पाहिला हा त्याच्या जुड्या संतोष पाटील करवडे राजू पाटील चिचणे आणि सदा मुला चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहिला सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी सुंदर गाडी आणि रमेटावर बत्तीस शिवाय कराने त्याच्या मैदानातील सहा नंबर मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन व धावली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या माझ्या ग्रुप अमरापूर जीवन इनाम या गाडीचा पाचवा क्रमांक राहा सुंदर गाडी पाली मसोबा प्रसन्न हरण्याबाजा ग्रुप अमरापूर पप्पूसेड अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहला हा त्याच्या दुरला जीवन डायवर ना सत्कार बार सुरोल दिनेश शेट गावण उडण बोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहला सुंदर गाडी पाहिजे हरणारी सुंदर चुकाले सुंदर गाड्यांनी मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक भटकावला आता आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री जयतुलिंगा प्रसन्न प्रकाश बाबू भंडारे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिजे ज्योतिली प्रसन्न प्रकाश बापू पडतोय कडेपूर सुधीर दादा पडतोय कडेपूर याचा या ठिकाणी उजुला वजीर पाहिला हा त्याच्या जोडीला एस के पाणी शिकले पडवेल टग्या ग्रुप पुदेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला सुंदर असी गाडी पाहिली तेजाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील तीन नंबर चा मानकरी तुती क्रमांक दोन वर धावलेली गाडीश्वर माने घरणी की साईल प्रतिष्ठान दोडली या गाडीचा तृतीय क्रमांकची गाडी पाहिली जलास मैसूर बाळुश्वर माने घरणे याचा या ठिकाणी केसरीला मानकरी असला राजा आणि ह्याच्या दुबला हे मर्च फुलोरे साहिल प्रतिष्ठान डोळली पंढरा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला सुंदर गाडी पाहिली हरणी आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरच्या मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबरचा बक्षीस पटकावला तास क्रमांक एक व धावली गाडी इंजिनियर राहुल साळुके पेट समीर भाई आपेट आणि नासा प्रसन्न मोहिलचे तुम्हाला सुचगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकला ला सुंदर गाडी पाहिली उजिला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेट तुम्हाला सुचगाव सचिन शेडकर याचा या ठिकाणी पक्का असून हा त्याच्या रुला डावीला पाहला स्वामीनी सचिन शेडकर वरचे ओले इंजिनियर राहुल सळके पेट नका समीर बाया इस्लामपूर आणि भैया डायवर वाटेगावकरांचा काहीच मालिकराव पाहिला सुंदर अशी गाडी पाहिली पक्का सुरू मालिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचणा ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानं केलेला संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस दुसरं पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वार वारी ज्योतिरी संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक सी गाडी पाहल उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी होगलेवाडी करायचं पब्लिक किंग तेजा पाहिला हा त्याच्या मनोर चव्हा छत्रपती संभाजीनगर लक्कड पारा सुंदर पाली गाड्यांनी सोन्यावर सग्राम कसरीचे एक नंबर मानकरी ठरले निगे सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा समस्त चाहत्यांचा या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय संग्रामच देशमुख भाऊ युवा मंच यांच्यावरती